तर तांदूळ आणलेत. तर आम्ही नेहमी इथं आज सूर्यग्रहण आहे, ते भारतात दिसणार नाही, पण इथं दिसणार आहे अमेरिकेत. आणि
छान दिसते.
अशक्य ही शक्य करतील स्वामी.
नमस्कार, कशा आहात सगळे? आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. आज आहे सोमवार आणि माझी सकाळची जी कामं असतात, त्या सोमवार आला की आपला मग डब्याची वगैरे घाई असते. तिचा डबा झाला आहे माझा आणि माधव झोपला आहे आणि थोडासा वेळ मिळाला आहे. तर यावेळी आम्ही ज्यावेळी बाजारला गेलो होतो इंडियन स्टोअरला, तर तांदूळ आणलेत. तर आम्ही नेहमी इथं आंबे मोहरच आणून खातो, कारण इथं आम्ही बाकीचे तांदूळ ट्राय केले सगळे आम्ही, सुरती कोलम कोलम आणि अजून कुठले कुठले इथे मिळतात, आता नाव माझ्या नक्की लक्षात नाही आहेत, पण जी दरवेळी आम्ही आंबे मोहर आणतो ते मिळाले नाहीत. ही दुसरंच पॅकेट आहे काहीतरी, पण हे यावेळी ट्राय करून बघायचं आहे. आज सूर्यग्रहण आहे, ते भारतात दिसणार नाही, पण इथं दिसणार आहे अमेरिकेत. आणि आम्ही न्यू जर्सीमध्ये राहतो, तर इथं बहुतेक इथे पण इथं दिसणारच आहे. टायमिंग बहुतेक 1 ते 3 या दरम्यान सुरू होणार आहे आणि 1 वाजता सुरू होणार आहे आणि 3पर्यंत संपणार आहे. तर मला तरी बघायला मिळणार नाही, कारण माधव आहे सोबत आणि ते ग्लासेस लागतात, गॉगल्स, ते आमच्याकडे नाहीच आहेत. पण गौरीच्या नशिबानं तिला त्या स्कूलमध्ये आज त्यांना ग्लासेस देणार आहेत आणि त्यांना ते दाखवणार आहेत, पण मला बघायला मिळणार नाही, यांना पण बघायला मिळणार नाही. माधव झोपला आहे तसा. ही तांदूळ मला डब्यात ओतून ठेवायचे आहेत आणि त्याच्यासाठी खिचडी करून ठेवायची. तर ह्यावेळी मिळालं ते राजा फूड्स. ओके, मगापासून मी समजत होते की आंबे मोहर आणले, आंबे मोहरची आणली ती दुसरी पिशवी आणली. ही आम्हाला दुसरी पिशवी म्हणजे काल जे गेलो होतो ना व्रजमध्ये, तिथं मिळालं आंबे मोहर, ते दुसऱ्या कंपनीचं. आणि त्याच्या आदल्या दिवशी गेलो होतो आम्ही इंडियन स्टोअर सब्जी बाजार म्हणून आहे, तिथे गेलो होतो. तर तिथं आंबे मोहर मिळालं नव्हतं, जिथून आम्ही नेहमी आणतो. तांदूळ संपले होते म्हणून मग असू दे म्हणून मग हे राजा फूडचं सुरती कोलम आहे. मगापासून मी तीच पिशवी फोडते म्हणून मी आपलं सांगत बसले, पण हे सुरती कोलम आहे, आंबेमोहर नाही आहे. हे सुरती कोलम असे आहेत आणि आंबेमोहर याच्यापेक्षा थोडासा छोटा असतो, थोडासाच शिजतो छान, वास पण छान होतो. मग त्याची सवय लागली खायची. तर बऱ्याच दिवसानंतर आज सुरती कोलम, काय ते सुरती कोलम खाऊन बघणार आहे. तर मी आता माधवला खिचडी करायला घेणार आहे. त्याच्यात मी थोडं तूप खिचडीसाठी, कारण तो जास्त खात नाही, त्यामुळं त्या प्रमाणानुसार तूप, थोडे जिरे, थोडासा हिंग, गॅस होऊ नये म्हणून, किंवा पचू देत व्यवस्थित जेवण त्याला. आणि आपली सर्व सगळ्यावर गुणकारी थोडीशी हळद. मी सगळ्याचं प्रमाण एकदम कमी कमी घेतले, कारण तांदूळ एकदमच कमी आहे त्यामुळे. तर हे थोडंसं मिक्स करून, मिक्स म्हणजे थोडंसं जरा जरा तुपात भाजलं की याच्यात टाकायचे तांदूळ, बटाटे. भाज्या म्हणून बटाटे आणि वाटाणे घातले. तर मी आता हे एवढं पाणी घातले आणि लागलं तर मी परत वरती पाणी घालते. तर आत्ता मी त्यात बटाटे आणि वाटाणे घेतलेत. प्रत्येक वेळी वेगवेगळं घालते, जसं की कधी पालक घातला, गाजर घातला, असं वेगवेगळ्या भाज्या. आणि तो खातो, त्याला काही प्रॉब्लेम नाही. नाही आवडलं तर खातच नाही. म्हणजे थोडीशी चव वेगळी, जास्त पाण्यात शिजवून घ्यावं लागतं, नंतर भात बारीक होत नाही चांगला व्यवस्थित. आणि मग स्मॅशर घेतला आहे मी, त्यांना बारीक करते. मिक्सरला लावायचं बंद केलं कारण त्याला ते आवडायला लागलं नाही. स्मॅशरला बारीक करते आणि मग सारवते. आणि तसं जर तो खात नाही असं वाटलं मला तर मग मी म्हणजे दूध करून थोडंसं मग त्यात घालते, कारण दुधाची टेस्ट त्याला माहितीच आहे, मग त्याला ते आवडते, मग तो खातो. तर एक एकदा मग खायला बघत नाही म्हणून मग त्यावेळी मग दूध करून थोडंसं त्यात ॲड करते. तूप पण घातले तर त्याला पचायला हलकं, शी वगैरे व्हायला हलकं. आणि तांदूळ म्हणजे भात वगैरे ह्या भाज्या आहेत, पचतात त्या का पचायला जड नाही आहेत, पचतात लवकर. आता माधव झोपलाय तसं मी करायला घेतलं. आता उठला की मला काही करू देत नाही म्हणून हे शिजवून ठेवणार आहे. आणि आता मला वाटायला लागलं थोड्या वेळात तो उठणारच आहे. आणि झाकण लावून शिजवायचा. तर भात अजून थोडा शिजवायचा आहे. आणि जसं म्हणतात तसं हा सुरती कोलम तांदूळ थोडा मोठा आहे, जसं आता शिजायला लागला तसा मोठा व्हायला लागला आहे. आंबे मोहर एवढा मोठा होत नाही. तर खिचडी बाळाची ऑलमोस्ट होत आली. मी अजून एकदम कमी आचेवर शिजवून घेणार आहे, म्हणजे मुरत राहील भात. आणि मग त्याला बारीक करणार.
तर बटाटे शिजलेत, भात पण शिजलाय. तर मी याला स्मॅशरनं बारीक करून घेणार. म्हणजे बाळाला पण तुम्हाला अशीच भात खिचडी करून घालायची असेल आणि तो बारीक मिक्सरला न करता असं स्मॅशरनं करा आणि तो गरम असतानाच बारीक करा, म्हणजे तो इझी जातो. एकदा एकदा थंड झाला तर तो बारीक होत नाही आपल्याला पाहिजे तसं, म्हणून मग गरम गरम असतानाच स्मॅशरनं बारीक करून घ्या. मला काही जास्त वेळ लागत नाही, 2-3 मिनटात होऊन जातो. मी आता हा बारीक करून झाकून ठेवणार आहे. माधव उठला की मग दूध घालून थोडासा गरम करून मग त्याला चारवायला घ्यायचा. माधव उठलाय, 12:45 वाजला. तो नेहमीपेक्षा जास्त झोपला. मी शेवटी काळजीने जाऊन दार उघडलं, मग तो उठला, कारण तो एवढ्या झोपायची मला सवय नाही आहे त्यामुळं. आणि इथे खेळतोय तो आणि त्याला मी आता खिचडी चारवायला घेणार आहे. फोनमध्ये करायला येणार ना?
नाही नाही,
छान दिसते. तर बाहेर थोडासा अंधार आहे, म्हणजे ढगाळसारखं झालंय, माहीत नाही सूर्य पूर्ण झाकलाय का नाही. सूर्यग्रहण संपलंय, 4:30 पर्यंतच होतं. आता छान पहिल्यासारखं ऊन पडलंय. आणि माधव झोपला म्हणून मी मेथीची भाजी निवडायला घेतली होती. तो उठला आहे, दाखवते तुम्हाला. आणि काय करते बघा, सगळी भाजी विस्कटून टाकली आमची मांजरानं. हे सगळं विस्कटलंय हा बोक्यानं.
तर संध्याकाळचे 5 वाजले आणि रात्री माझी फक्त झोप 3 ते 4 तास झाले. आणि आता जशी संध्याकाळ होईल होईल तशी ना एनर्जीच राहत नाही, थोडंसं पेंगल्यासारखं होतं. सूर्यग्रहणामुळे जसं वातावरण ढगाळ झालं होतं, अंधार होऊन आलं होतं, तसंच झाले मला डोळ्यासारखी झापड यायला लागली. तर आता वेळ झाला, संध्याकाळच्या जेवणाला लागायचं आहे मला. माधव खेळतोय तसं काही काहीतरी आटपायचं असतं, तर म्हणून मग मी ह्याचबरोबर आजचा ब्लॉग इथंच थांबवते. पुन्हा भेटू अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत छान खात राहा, खुश राहा, एकमेकांची काळजी घ्या. तोपर्यंत बाय.